आदत 1 2 3 4 आदतचे सेमी 1 2 3 4 चे बैलगाडी मला गाड्या झोपून सज्ज राहायचं आहे. सुटला सेमी 3 सुटला लढत चालली दुसरा सेमी 3 वाले.
तीन पळतोय, तीन मध्ये लढत आहे. कोण कोणाला कमी नाही कमी समजायचं नाही. पलीकडे अंबरनाथ आहे, अलीकडे इकडे सुलतान आहे. दोघात लढत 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 झाली. अलीकडे सुलतान, पलीकडे संभा, अलीकडे मुंगळा, तिकडे बादल. काटा कीर लढत झाली 2 मध्ये, 3 मध्ये.
मागाशी सेमी 2 मध्ये सुंदर गाडी फायनल साठी पात्र गेली विठ्ठल बुटकरांनी. त्यामध्ये या ठिकाणी या राजा बैलाचे मालक गणेश माने वडूज यांच्याकडून विठ्ठलाला ऑनलाईन 2000 रुपये बक्षीस आलं. विठ्ठलाला आपलं बक्षीस ऑनलाईन आणलंय. आता निकाल उद्या.
येऊ द्या गाड्या तुद्या. आदतचा 1 2 3 4, आदतचा 1 2 3 4 वाले गाड्या तुझ्या. आदत 1 2 3 4 वाले.